शेतकऱ्यांच्या हितासाठी कार्यरत राहून पारदर्शकता, आधुनिक तंत्रज्ञान आणि सामाजिक भान यांच्या जोरावर सहकारी साखर कारखानदारीत आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या कोपरगाव तालुक्यातील कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याची बहात्तरावी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाचे ज्येष्ठ मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कारखान्याचे चेअरमन आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीत संपन्न झाली. गाळप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीतास आलेल्या ऊसाला पहिले पेमेंट अठ्ठावीसशे प्रति मेगाटन याप्रमाणे अदा केले असून शेतकऱ्यांची आर्थिक गरज लक्षात घेऊन जून महिन्यात दीडशे प्रति मेगाटन प्रमाणे दुसरा हप्ता दिला आहे. यामध्ये कार्यक्षेत्र व गेटकेन असा कोणताही भेदभाव न करता सर्व ऊस उत्पादकांना समान दर दिला आहे. कर्मवीर शंकररावजी काळे तसेच कारखाना व उद्योग समूहाचे मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना नेहमीच शाश्वत ऊस दर व तोही वेळेत अदा करण्याची परंपरा यापुढे देखील अविरतपणे सुरू ठेवून गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसचा तिसरा व अंतिम हप्ता दीडशे प्रति मेगाटन प्रमाणे देऊन दुसऱ्यानंतर सदरची रक्कम ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल, अशी जाहीर घोषणा आमदार आशुतोष काळे यांनी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या बहात्तराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केली. त्यामुळे जिल्ह्यात सर्वप्रथम सर्वाधिक रुपये एकतीसशे दर देणारा व ठिबक सिंचनावर उत्पादन केलेला ऊसास रुपये शंभर प्रति मेगाटन अनुदान देऊन रुपये बत्तीसशे दर देणारा कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना एकमेव ठरला आहे. कारखाना कार्यक्षेत्रात विक्रमी ऊस उत्पादन घेण्यासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावे व ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये स्पर्धा निर्माण व्हावी यासाठी विक्रमी ऊस उत्पादन प्रोत्साहनपर बक्षीस योजना जाहीर केली. यामध्ये जे ऊस उत्पादक शेतकरी प्रति एकर हे एकशे एक मेगाटन पुढे उत्पादन घेतील त्यांना रक्कम एकाहत्तर हजार रुपये, एक्क्याण्णव ते शंभर मेगाटनचे पुढे ऊस उत्पादन घेणाऱ्यास रक्कम एकावन्न हजार ते एक्क्याऐंशी ते नव्वद मेगाटन ऊस उत्पादन घेणाऱ्यास रक्कम एकतीस हजार व पंच्याहत्तर ते ऐंशी मेगाटन एकरी ऊस उत्पादन घेणाऱ्यास रक्कम रुपये पंचवीस याप्रमाणे बक्षीस देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. व ही योजना ही गाळप हंगाम सन दोन हजार पंचवीस सव्वीस व गाळप हंगाम सन दोन हजार सव्वीस सत्तावीस या दोन वर्षांकरिता घेण्यात आलेली असून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त एकरी ऊस उत्पादन घेऊन बक्षिसांचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार काळे यांनी केले आहे. या प्रसंगी ऊस उत्पादन शेतकरी, कारखान्याचे संचालक, सर्व विभाग प्रमुख, पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जी काही परंपरा आपले सर्वांचे दैवत कर्मवीर शंकररावजी काळे साहेब आणि आपले मार्गदर्शक माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब यांनी ऊस उत्पादकांना शाश्वत ऊस दर आणि सगळ्यांना समान दर, म्हणजे कार्यक्षेत्रामध्ये आणि बाहेर सर्वांना समान दर जो काही देण्याचं काम केलेलं आहे.
ती परंपरा मी आणि माझे संचालक मंडळातील सदस्य सातत्याने ती चालू ठेवण्याचा आमचा कायमचा प्रयत्न आहे. एफ आर पी देत असताना आता एक गोष्ट समोर आली का त्या त्या वर्षाचा ऊस तोडणी वाहतूक आणि त्या त्या वर्षाची रिकव्हरी ही ग्राह्य धरण्यात यावी, परंतु एक कुठला तरी जी आर कोर्टाने तो रद्द केला, त्याच्यामुळे पुन्हा एकदा साखर संघाला त्याच्यामध्ये कोर्टाला जावं लागणार आहे. कारण की मागची पद्धत अशी होती का मागच्या वर्षाचा तोडणी वाहतूक खर्च आणि मागच्या वर्षाची रिकव्हरी त्याच्यामध्ये राज्य शासनाने बदल करून त्या त्या वर्षाचा खर्च त्या त्या वर्षाची रिकव्हरी करावी. त्याच्यावरनं सीझनच्या एंडला सीझन संपला का चौदा दिवसामध्ये जी काही रिकव्हरी ॲव्हरेज आली तर त्याच्यावरनं अंतिम दर त्या ठिकाणी द्यावा असा निर्णय राज्य सरकारने घेतलेला होता. त्या पद्धतीने आपण पहिले उचल अठ्ठावीसशे रुपये प्रति मेट्रिक टन दिलेली, आणि तुमची सातत्याची मागणी जून महिन्यामध्ये काहीतरी द्या म्हणून आपण त्यावेळेस आपल्या सर्वांची मागणी असल्यामुळे, गरज असल्यामुळे दीडशे रुपये प्रति मेट्रिक टन दुसरा हप्ता दिलेला आहे. आणि आता तिसरी मागणी तुमची असते का आम्हाला दिवाळीला काहीतरी, म्हणून दसरा आता दोन तारखेला आहे, तीन आणि चार तारखेला दीडशे रुपये प्रति मेट्रिक टन असा अंतिम दर देऊन आपण एकतीसशे रुपये प्रति मेट्रिक टन हा दर या वर्षाचा अंतिम केलेला आहे. त्याला आपण सर्वांनी मान्यता द्यावी. ज्यांचं ठिबक आहे त्यांना शंभर रुपये अतिरिक्त मिळतील, म्हणजे ठिबकवाल्यांना बत्तीसशे. त्या पद्धतीने हा अंतिम दराला आपण सर्वांनी मान्यता द्यावी करतो. परंतु ठिबकचा वापर केल्याने आपल्या सर्वांना कल्पना आहे का ऊसाच्या टनेजमध्ये त्या ठिकाणी काही ना काहीतरी वाढ होते आणि म्हणून आपण ते अनुदान सातत्याने चालू ठेवणार आहे. मागच्या वर्षी दिलं, या वर्षी पण आपण देणार आहे. शंभर रुपये प्रति मेट्रिक टन असं अनुदान देण्याचं धोरण आपल्या संचालक मंडळाने घेतलेलं आहे आणि म्हणून आपण सर्वांना विनंती का आपण सर्वांनी त्याचा लाभ त्या ठिकाणी घेतला पाहिजे. एक दुसरी महत्वाची एक बक्षीस योजना आपण या वर्षापासून किंवा पंचवीस सव्वीस आणि सव्वीस सत्तावीस या दोन वर्षाकरता घेणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं एकशे एक मेट्रिक टन प्रति एकर ज्यांचं उत्पादन येईल त्यांना एकाहत्तर हजार रुपये बक्षीस आपण देणार आहे. त्याला एक असू नाही तर दोन असू नाही तर दहा असू, सगळ्यांना जेवढं जेवढ्या शेतकऱ्यांचं एकशे एक टन पर एकरी उत्पादन येईल त्यांना सर्वांना एकाहत्तर हजार रुपये बक्षीस आपण देणार आहे. तसंच आपल्या शेतामध्ये जर एक्क्याण्णव ते शंभर मेट्रिक टन जर उत्पादन घेतलं तर त्यांना एकावन्न हजार, एक्क्याऐंशी ते नव्वद घेतलं तर त्यांना एकतीस हजार, पंच्याहत्तर ते ऐंशी घेतलं तर त्यांना पंचवीस हजार, अशा पद्धतीने आपण बक्षीस देणार आहे. या निमित्ताने तुमच्यामध्ये थोडी तरी कॉम्पिटिशन झाली पाहिजे याचा हा उद्देश आहे आणि आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जास्तीचा ऊस उपलब्ध व्हावा हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि काय होतंय का, ऊस गाळपाचा म्हणजे हंगाम सुरू झाला प्रत्येक जण कांदा आणि गहूकडे थोडस वळायला लागतं. कारण आपल्याकडे जेवढं पाणी आहे त्याचा विचार न करता आहे रान आलंय रोप द्या दाबून, आणि मग ऊसाचं पाणी बंद करायचं, कांद्याला घालायचं, नाहीतर ऊसाचं पाणी बंद करायचं गव्हाला घालायचं. तर असा थोडासा प्रकार आणि मग ऊसाकडे लक्ष द्यायचं असं काही लोक त्या ठिकाणी करतात. आणि म्हणून ऊसाकडे जर लक्ष दिलं तर कांदे आणि गव्हापेक्षा जास्त उत्पन्न तुम्हाला इथं मिळू शकतं हे दाखवण्यासाठी त्या ठिकाणी आपण हे सर्व प्रयोग करतोय. ठिबक असेल, हे बक्षीस योजना असेल, याचा उद्देश आहे. माझी विनंती का आपण गांभीर्याने विचार करावा आणि या सर्व योजनेचा लाभ घ्यावा आणि जास्तीचं उत्पन्न आपल्या कार्यक्षेत्रामध्ये कसं होईल याचा आपण सर्वांनी प्रयत्न करावा.